हाय नमस्कार. तर बघा ज्योतिताई नटून खटून आले, मी साडीला पिन सुद्धा केली नाही. नाचू नका, इथं काय तमाशा नवा जत्रा आहे.
लय छान दिसते म्हणून असं केलं बा.
तर आजपासून आमच्या गावची अं, जत्रा जत्रा चालू झाली. म्हणजे आज गाड्या वाढण्याचा कार्यक्रम असतो. आणि इथं माझ्या कानाला का नाही जखम आहे, त्यामुळं का नाही डोकं व्यवस्थित विचरायला आलं म्हणून का नाही स्टॉल गुंडाळून घेतलाय. आणि एवढ्या गडबडीनं आली ना ज्योतिताईनं सारखं फोनवर फोन करून साडीला पिन सुद्धा केली नाही.
नाही बाई, मला हीच आवडते. नाही ते तसल्या प्रकार साड्या कुठल्या आवडत मला आवडत.
गरम.
आणि मला पण सोनीनं तसली दिली होती घालायला, मी नाही घातली, मी म्हणलं लय गरम होईल.
हाय गुणव्याचं मला तिकडं कोण
मीच काल शिवला ही पण पाहिजे काल
तर आम्ही सगळे आलेलो आहे. माणसं पण इथं बघा बाहेर गेलेली सगळी माणसं का नाही सगळे जत्रेच्या वेळेस सगळी जमा होत्यात. आता बाराला गाड्या वडणं चालू होत्या. गाड्या तिकडं बांधून ठेवलेल्या, तिकडनं येताना का ना मी लय गडबडीनं आल्यामुळे मला काहीच कळलं नाही. थोडंसं लवकर आले असते ना तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटला असता, पण नाही. आता गाड्या तिकडे उभ्या केल्या, तुम्ही बघितलंच असेल गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये काय आता तुम्हाला एवढं कंटिन्यू नाही बघायला भेटणार. भेटलं तर ज्योतिताईच्याच फोनमध्ये बघायला भेटल. जमलं तर सोनीच्या पण आणला का तुझा फोन, तर सोनीच्या फोनमधून व्हिडिओ करून घेईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू करा. तिकडे गाड्या बांधून तयार आहे त्या. इकडून पूजा करून ते गुरव का नाही म्हणजे देवळातून इकडे डायरेक्ट नेतात. ते सगळं तुम्हाला पुढं बघायलाच भेटल.
त्यातला हलकं हलकं.
एवढंच काय लाजायची गरज आहे तेव्हा सरळ सांगायचं ना आमचा मेकअप बघा.
हा
एवढं कशाला हे करायचं या
मध्ये उभं राहायचीच गरज का?
लालीन फिलीन लावून आमच्या कानानं केला आमचा सत्यानाश. आणि नवऱ्याला जायचं होतं कामाला म्हणून बसलो चपात्या लाटा, तर बांगड्या सुद्धा घालायच्या हातात ध्यान नाही आम्हाला. हिथं आल्यावर आम्ही त्या केळीत जाऊन साडीला पिन लावली या.
आम्ही फोनवर फोन करतोय हो का बघितलं का?
तुम्हाला काय हाय काम?
हा, आम्हाला कामच नाही ते. आम्ही चार वाजता उठलेलो.
तुला पण
दाखवा की मेकअप एकदा. इकडे या, तिकडे उन्हानं चमकत या.
काळ दिसतंय इकडं आलंय.
ज्योतिताईचं घंटन ही ते तुम्हाला सगळं दाखवते. जुब फुलं
पाच प- तोळ्याचा केला
आणि नाही नाही म्हणतात आणि मागल्या हातानं बाहेर काढतात बघा. हे बघा केवढा मोठा घंटन कर.
आहे का नाही? गळा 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 सुद्धा नाही त्याला तोडून माझा. मग
काय करताल त्या गळ्याला कोण घ्यायचंय बाया?
छान दिसते का सांगा? आपला साधं सिंपल हाय ही तीच आहे.
चांगले दिसते. आमच्यात नाही बाया मेकअप करत, आम्ही नाही बाया लाली लावत, आम्ही नाही बाया काजळ लावत, आम्हाला नाही बाया नट वाट
आम्ही लावतो बाई, आम्हाला आवड. आम ए बाई, मी काजळ नाही लावलं.
नाहीच तर कसं नटू वाटत. आता त्यांच्याकडे घातलं त्यांनी, तुमच्याकडे नाहीच तर तुम्ही काय करणार? आम्हाला नाही नटू वाटते म्हणतात ना, नाचता येणार अंगणवाडी.
आमच्याकडे हाय पण आम्ही लावत नाही बाया.
आ, तुम्ही तर लावलंय, आम्ही नाही लावलं. दिसले का? दिसले का तुम्ही?
हम्म.
दिसतंय की काय?
काय म्हणते मला राहिला जाऊ म्हणले आता.
तर झाल्या आपल्या गाड्या वाढण्या बी झाल्या. ज्योतिताईच्या अंगात पण आलं, मला काय कळलंच नाही, त्या पडल्या खाली. आणि नंतर मग थोडस गेलं. कुठे गेल्या? गेल्या का? तर चला आता आम्ही पण निघालो घरी. आता देवळात नाही जात, लय गर्दी आहे तिकडं. आता आता आमची लेकरं बाळ हुडकायला लागतले आम्हाला. कावे सण्याला घेऊन ये ना, गुंगी कुठं आहे बघ. तर आता आम्ही निघालो. आमची गाडी तिथं लावली, कारभारीला जायचं, त्यांचा डबा भरायचा आहे अजून. त्यांचा डबा भरून त्यांना द्यायचं, मग त्यांना वाट लावायचं. आता इथून पाच दिवसानं आता इथून पाच दिवसानंतर जत्रा असते या. जा गेली ते देवळात, आता येते ना देवळात हिंडून हिंडून. आणि समजा नाही आले तरी गर्दी सगळी संपल्यावर येते. का रे हिडू नाही काय केला?
हा, काय फोनच नाही, पप्पा गेला बुद्ध विहारात म्हणून नाही काढला.
बुद्ध विहारात गेलात म्हणून.
हम्म.
बर बर जावा.
जाऊ का? आयो आयो, इथं धरू नको.
आता जयंतीचं पण आता दोन दिवसात चालू, आता जयंतीचं पण तयारी चालू. आमचं गाव छोटंसंच आहे बरं का, पण असं एन्जॉय लय भारी करतात. सोन्या चावी दिली ना तुझ्याकडे गाडीची? काय मला माझा फोन पूर्ण खराब झाल्यामुळे मला काय जुळलं नाही. आमची ज्योती मॅडम कुठे गेली? त्यांचा व्हिडिओ काढला थोडासा बाई, एवढा एवढासा अंगात आल्यावर,
डायरेक्टली घरी.
अंगात आलं त्यांच्या ती डायरेक्ट घरीच समोर. मला माहिती असतं, सांगितलं असतं तर मग मी हे झालं असतं ना, जरा माणूस कम्फर्टेबल होतं ना. आणि माझ्या हातात मोबाईल, मी बी म्हणलं चला व्हिडिओ करावं, तसं बी त्यांना ध्यानात यायचं नाही. मग आपण व्हिडिओ करून दाखवा तर त्यांच्या अंगात कसं येतं या. तर चला हा का ज्योती ताईला पळाल्या, त्यांचा मोबाईल कुठे आहे काय माहिती. झाल्या गाड्या वडण्या एवढ्या एक एक दहा पाच मिनिटासाठी. मी ही सांगायला लागली होती, आमचं गाव छोटंसंच आहे बरं का, पण आमच्या गावात जत्रा भरती. आता जत्राच्या टायमाला छबिना छबिना असतो, त्याच्या अगोदर ऑर्केस्ट्रा असतं, नंतर कुस्त्या असतात, त्यामुळं लोक लांबून लांबून येतात आमच्या इकडं. एवढंच आहे की आमच्या गावामध्ये बाजार भरत नाही. तेवढं एक भरला ना बाजार, ही भरला ना, दोन चार कपड्याची दुकानं म्हणा, एखादा दवाखाना झाला ना, मग काय ना आम्हाला आमच्या गावात गाव सोडून कुठं बाहेर जायची पण गरज पडायची नाही. तर आता आपण आलो ज्योतिताईच्या घरापर्यंत. छकुलीन तिची मैत्रीण आली माझ्या स्कूटीवर, मी आली, मी सोनी आलो छकुलीच्या पप्पाच्या गाडीत.
माझा मोबाईल फुटल्यामुळं मला गाड्या कशा वाटतात ते दाखवायला तुम्हाला जमलंच नाही. आणि स्टॉल पांघरला होता, ऊन पण लागत होतं आणि त्या कानामुळं नाही का आता लय माणसं आल्यात ना, तर मग माणसं विचारतात काय झालंय काय झालंय. संपलं की सारी सगळी जत्रा संपल्यावर तुम्ही लय हळूच आला, का असं केलं? सगळं संपलं की आता या आता चार पाच दिवसानं. आता छकुली येईन स्कूटी घेऊन आणि आता आम्ही जातो गाडीत.
आम्ही जातो पांघऱ्याला. चल बाय,
पांघऱ्याला जायचंय का अजून?
चल चल. बरं चल,
पांघऱ्याच्या बी जत्रा संपती काय? गाड्या वडण्या संपल्या असतील की.
जायचं पिकअप घेऊन.
काय जातो घावायच्या बी नाही आता संपलं की इकडलं बी संपलं तिकड.
बाय तू कसं काय?
हो का आमचा मामा इथं बानूला सांभाळायला. तर आपण ज्योतिताईला बघू. पहिल्यांदा झालं दीक्षा मम्मीच्या अंगात?
हम्म.
हो का कशी उताने पडली. पहिल्यांदा झालं ताई, तुम्हाला माहित नव्हतं? होतं का माहिती? हो म्हणजे त्यांना माहिती होतं त्यांच्या अंगात येतंय ते.
पाणी आणा.
तर चला आता ह्यो व्हिडिओ इथं संपला, व्हिडिओ बारकाच आहे.
एक तर राधा मावशी बाटली तिथं
बर हम्म उठा मॅडम, पाणी प्या. गेला का आज? मला खाऊ द्या जत्रा, आम्हाला खाऊ द्या जत्रा फित्रा. चहा बीप कुठे? मेकअपचे सगळे वाट लागले. अगोदर दाखवला मेकअप दुनियाचा, ही लावलंय ती लावलंय, सारा इस्कूट करून ठेवला. आता
सगळा इष्ट करून ठेवला की ल- लालीन बिल्लीन लावून असं
आता लावला सारा दुरुळा.
सगळ्या केसांमध्ये असं मी म्हणलं.
पण एवढं पण आम्हाला अगोदर सांगितलं असं म्हणजे माणूस सावध राहतं ना जरा तरी.
मी तर भेल, पण मी तर भेल, माझं अंग थरथर कापायला,
आणि मला वाटलं तरी सोनी सावरण माझ्या हातात होता कॅमेरा, कारण आपल्याला दोन्ही पण हे करायचं होतं. मला व्हिडिओ करायला जुळलाच नाही तर
पण मी तर थरथर कापायला लागले.
मी तर व्हिडिओ करताना थरथर कापत होती. तर चला ह्या व्हिडिओ इथं संपला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ज्योतिताईचं घर.